तर कपल्स गेम मध्ये तर आम्ही सेकंड आलेलो आहोत. आता बघू, हे फक्त लेडीजची गेम आहे, तर आमचा किती नंबर येतोय. हॅलो गाईस, तर आम्ही आता निघालो 31stच्या पार्टीसाठी आणि आमच्या सोबत आहे डुगू पण, डुगूची मम्मी आणि डुगूचे पप्पा. तर आम्ही असे दोन कपल जाऊ राहिलो. आज डुगूची मम्मी एवढी खुश आहे ना, कारण ती साडीवरून आज जीन्स टॉप मध्ये आली.
टिकली बिकली आज काढून टाकणार आहे मी आज मस्त बिना टिकलीची. रोज टिकली लावला वैताग आला नुसता वैताग.
आज जीन्स टॉपवर बघा नवीन लुक. पहिले अशाच राहायच्या बरं का त्या, पहिले खूप फॅन्सी राहायच्या.
पण आता तोंड बी फॅन्सी नाही राहिलं मग. जीन पॅन्ट घातली तरी वाटत काय घालू, काय घातली तरी वाटत नाही. मेकअप बिकअप करावं का काय, नको बाई.
आणि मी घातलाय वन पीस.
चांगले नाही दिसत.
आणि इथे आमचे आहो आज गाडी चालू राहिलेत.
फर्स्ट टाइम आजू.
कुठेतरी लांब अशी गाडी चालू राहिलेत.
शिकलाय ते गाडी परफेक्ट ड्रायव्हर झाला त्याला.
नवीन नवीन शिकले तर का आता ते, पण तरी पण ते थोडं पण असं घाबरून नाही राहिले की हे कोणता एवढा एवढासा रोड
मला टेन्शन मिटलं आता.
डिगडिक टिकडिक डिगडिक टिकडिक टिक.
आहे. काय पण गोष्ट शिकले ना ते एकदम फास्ट शिकतात.
हुशार आहे तो.
हुशार आहे.
तुझं लाईव्ह चालूच आहे? नाही, बंद केलं.
तर आता लोकेशन आलंय जवळ. किती लांब आहे आणखी?
7 किलोमीटर.
हा जवळ, मग मी का जवळ म्हणते?
हो, 7 किलोमीटर लांब आहे.
7 किलोमीटर. खरं सांगा ना.
अरे हा ना, 7 किलोमीटर.
इथे बघा पाणी आहे.
काय प्यायला काही नसेल बाबा.
पाण्यात उडी मारायची का?
आता भूक लागली पिलूस पप्पा.
हा चला जाऊ उडी मारायला.
काय खडक येतं, पडशील.
हा अहो आहे तिथं पाणी, ते बघा ना किती पाणी आहे.
एवढं तुला प्यायला पुरायचं नाही.
हा काय पण.
म्हणजे म्हशीचं पाणी दिलं पाहिजे होतं का तू?
बरोबर.
ओ बाई बाय, वहिनी म्हैस आहे का?
हा उडवा माझी उडवा. पण दादा करून हे अपेक्षा नव्हती.
पतंग आहे का?
अरे मग याला आज वाटले पाहिजे ना, दिलं पाणी तुला पोरांना प्यायला.
भावाने बहिणी साईडला बोलायला पाहिजे ना, असं असतं का?
म्हणून त्या टोपणं मारलं ना मी.
कधी यायचं बाई? किती वेळ आहे वहिनी?
काय माहिती आता, मलाच नाही माहिती. मीच कवाची वेट करून राहिले, कधी येईल कधी येईल.
आणि मला तर लय भूक लागली, कधी यायचं बाई? काय डुगे तुझं काय नाही भाऊ, तू कर एन्जॉय.
यांना आहे ना, यांना आम्ही असंच उचलून आणलं. यांचा काही प्लॅन नाही काय नाही. आम्हाला यायचं होतं म्हणून आम्ही सासूबाईंना कन्व्हिन्स केलं यांच्या, येऊ द्या येऊ द्या म्हणून, मग यांना येऊन दिलंय.
काय नाही बाई, लग्न झालं कुठं जातच नाही.
अरे पण वातावरण लय भारी बरं का इकडं.
सासूबाई म्हणले जा,
हा मस्त आहे शेत फीत सगळं.
गाजी गाडी उडवताना
झाड झुड बघा ना. अरे लाजू माझ्याकडे लायसन आहे, 12 टायरचं लायसन आहे.
पण म्हातारीकडे त्याचं लायसन नाही ना.
लायसन.
एम देव कधी येईन सांगते ते काय.
हा
लय गोरी दिसू राहिली.
खाना दे दो रे कोई खाना. मेकअप मेकअप का कमाल है भैया.
हा दिसू द्या
मेकअपचा नाही, सूर्य चमकतो त्याचा कमाल आहे त्या.
सनलाईट.
सनलाईट, हा इंग्लिश मीडियम सनलाईट.
ए डुग्या, काय चाललं डुग्या?
सिगरेट हाटला शिकलेत बाई ते.
केंद्रीय विद्यालय शिखर नाही.
केवीला मला खूप भूक लागली बा आजू, काहीतरी नियोजन करा आता खायचं. कार
निको बघू राहील मागून तुला, कोणाकडे बघत येत काही म्हणजे प्रेम काय आलं बघ ना आजू.
नाही का बोर करू काही सांगायचं बघा ना, सोय नाही काय नाही, किती अवघड आहे बाई खेडेगावाचं.
म्हातारपणापर्यंत हा.
आपल्याला दवाखान्याजवळ, सगळ्या गोष्टी जवळ, वय वय नाही यांना किती हाल, हा कष्ट करायचे, पैसा पाणी कमवायचा, एक एक रुपये सासवायचा आणि आपण एन्जॉय करायला जरा आपण चाललोय असं बी कोणाच तरी.
दिवसभर शेतात राबायचं.
आता आपली गाडी बघून त्या ट्रॅक्टरवाला स्वप्न असेल की अशी गाडी कधी घ्यायची मग
ते असतच.
अरे मनुष्य जीवन असं असतं, त्याच्या अपेक्षा कधीच पूर्ण होत नाही.
कधीच नाही. अरे अंबानी नाही झाली तर आपली आमचीच गोष्ट आहे.
मग
हा आहे का नाही बाई?
म्हणजे आज आपल्याकडे ही गाडी, उद्या मोठी गाडी म्हणून आपल्याला वाटतं आपण अशी गाडी घ्यावा.
आता माझ्या नवऱ्यालाच वाटतं बुलेरो घ्यावा, फॉर्च्युनर घ्यावा. हा
काय आता माणूस जीवन तसं आहे, अपेक्षा कधीच पूर्ण होत नाही.
अपेक्षा वाढतच राहतात.
अपेक्षा वाढत, अपेक्षा मी काय म्हणते, आयुष्यामध्ये किती काम कमीच आहे या जिंदगीला करायचं
त्याच्यामुळे जे पण क्षण भेटतात आपल्याला, जिथं आनंद
त्याला.
त्याच्यामुळे आम्ही आज प्लॅन केला आहे आणि आम्ही आज एन्जॉय करायला चाललो 31 डिसेंबरचा.
करता येईल तिथंच आनंद करायचा.
हा पनीर काय चाललोय आम्ही, पनीर
आज सगळे व्हेजिटेबल्स, आम्ही आज एकादशी आहे, आम्ही चाललोय पनीर खायला.
व्हेजिटेबल नाही दादा, व्हेजिटेरियन.
सॉरी सॉरी, चुकलं मित्रांनो.
भाज्या, सगळ्या भाज्या, नाही नाही सगळ्या भाज्या खायला चाललोय आम्ही.
काय होतं, नवीन नवीन ब्लॉगर आहेत आम्ही. पालेभाज्या खायला चाललोय आम्ही.
कसं वातावरण एकदम कडक मस्त.
तिकडे काय ते पांढरा पांढरा दिसतंय तिकडं, कॉमेडी शेड आहे काय ते?
नाही हो, शेततळा आहे त्यो, शेततळ आहे शेततळ.
आम्हाला ही लोकेशन माहितच नाही, आम्ही फर्स्ट टाइम इथं येतोय ते, आणि आता काहीच कळना पूर्ण इथं शेत वगैरे.
अरे इथं सगळा डोंगर, आजू रात्री बिबटे बिबटे आलं लय अवघड आहे भाऊ.
बापरे टॅन हे तर मी विसरलेच होते.
टेंट असणार आहे आपलं, tent मधून असं घुसणार.
Bye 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 बाय, असं नका बोलू. मला लेकरू आहे, नवऱ्याला नेलं तरी चालेल, पण मला लेकराला नको न्यायला बाबा, मला लय जीव आहे त्याच्यात.
बरोबर आहे.
नाही माझं दोघातही जीव आहे.
चला दाजी, किती वेळ?
साडी आणली साडी. वातावरण पण तसं आहे नाही का हो, वहिनी?
झोक्यासाठी आता कुठं बांधणार आहे टेंटला झोका काय माहिती, टेंट गळून पडत.
झाड आहेत ना एवढे.
झाड तर आहे. काय बडबड करती, तुला बडबड करायची त्यांच्या सोबत बोल बोल.
हा बोल.
हॅलो गाईज म्हणा, मी आज आली फिरायला म्हण म्हण.
वय मम्मी आहे बाय.
दोन डॉट दाखवते, दोन डॉट.
आता ना डीजे वगैरे सुरू होईल थोड्या वेळाने. तर डीजे मध्ये कसं हिचं रिॲक्शन असणार आहे काय माहिती. आमच्या लग्नात तर लई रडत होती ती, एका कोपऱ्यालाच होती डायरेक्ट.
काय
आता इथं काय करते काय माहिती, रडती का आम्हाला एन्जॉय करून देते. वाटते है ना?
लेफ्टला पार्किंग. काय असतं रे?
गाईज, माझी वहिनी लग्नाआधी कशी होती माहिती का? एकदम काळी. आणि आज मी तिला वन पीस मध्ये बघून आले. डोली वहिनी, डोली.
ए डोली वहिनी,
मी तर तिकडून वरडत आले, डोली वहिनी, डोली. ऍक्च्युली आता माझी वहिनी एकदम खाऊन पिऊन हेल्दी झालेली आहे. चला केस मोकळे सोडू.
मोके जरी सोडले आणि काय जरी असलं तरी एवढेच आहे.
हे बघा, चिटिंग करू राहिले, दोन दोन प्लेट हातात घेतले तुम्ही.
मी तुमची घेतली बर का, काय पण नका सांगू.
हा उपास मला, मी असं खात नाही बरं का आज.
मग त्यांना कशाला सांगताय
हे कोणासाठी घेतले दोन प्लेट?
तुम्ही? बळच का बरं काय करताय?
खूप थंडी आहे हो.
मला उपास आहे बरं का खरंच.
कणीस बोराच्या ह्याच्यात बोर दही आहे, दही दही आहे ते.
काय काय स्पेशल आहे काय? हे दही एक काय स्वीट आहे काय दही? ही रेवडी,
हा, दही, रेवडी, चिना, बोर, पेरू, बोर, मका कणीस, हुरडा, भेळ.
हे बोर.
तरी आज आमचं कांदा भजी स्किप झालंय, कारण आहे ना आम्हाला आता हे संध्याकाळचे जास्त तयारी आहे.
हा ना, कांदा भाजी जास्त अजून मजा आली.
नेक्स्ट टाइम या ना सर,
आमची फर्स्ट विजिट आज, फर्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम या तुम्ही परत.
दोन घेतले. हे बघितलं का, मुद्दाम आहे ना त्यांच्या समोर मला म्हणत होते की हिने दोन प्लेट घेतली, म्हणजे जसं काय ते मला लगेच हाकलून देणार आहे नाही का, घेऊ नका म्हणून.
तिकडं तिकडं समोर ते तिकडं.
दिसत नाही राहील ते.
गरम गरम थंड थंड वातावरण, गरम गरम मका.
हुरडा पार्टी फुल एन्जॉय. वहिनी दादा आले पिल्लूला घेऊन.
ए घ्या पिलूला.
पहिले मी मक्याचं कणसावर सुरू करणार आहे.
हे कोमल, हे बघा, एक सगळे काय लागले मला दिले पिलूला इकडं. दोघं हे बघ, दोघूला बघ, दोन तोंड कसं केलं बघ.
त्यांना लय आवडतं
रेवडी खाऊ खाऊ बघ कशी खाते बघ ही.
आहे ना हो.
एक वर्षाची नाही झाले ना अजून.
लग्न झालंय, खेडेगाव आहे, ड्रेस वगैरे घालता येत नाही, त्यामुळे बाहेर जातो मग एन्जॉय.
अरे यार, मी कधी खायचं? हिला पकड ना. ए कोमल, पकडीला
ठेवा ते टेबलवर, ठेवा ठेवा ते टेबलवर.
काय चाललंय?
पकडीला, मला खायचं आहे बघ.
चला बोटिंगला जायचं. काय खात बसले तुम्ही? स्वतःच स्वतःच माझ्या टाटातलं पण चाललंय का?
तुला आवडत नाही रेवडी, काय करू मी?
उठा, चला पटकन जायचंय आपल्या तिकडे. उठा ना,
दोन राहिले ना, थांब ना.
अरे खादाड्या उठ, फुकाटे कवरला खातो का?
उठा.
चला पटकन.
हे घेऊ दे हातात.
काय अहो चव नका घालू इथे, आपण लोकात आलेलो आहे. चला चार. अहो थांबा ना. काय बाई, जसं काही यांना भेटलंच नाही काय खायला. चला
आता डान्स करायचा मस्त बाई.
चला पटकन.
हे का पहिले
नको चला. मला चहा पण प्यायचा होता, पण आता चहा पण कॅन्सल, नंतर पिऊ. चला पहिले. चला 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 चला.
चल भाई चल, आता हातात घेतो मी खायला.
चव नुसतं चव घालायची काम करू राहिले तिथं मला आणून. मी आता यांच्यासोबत चलतच नसते, मी माझी एकटी एकटी चलत असते.
चल ना.
जा तिकडे, मला सांग काय माझ्या माग माग ते तिकडे फेका पहिलं, मग चला माझ्यासोबत.
ए? अरे खाऊन भूक लागली सकाळपासून, लेट झाले आधी.
ओ मला पाहिलं माझा नाही येते,
मार जोरात, स्पीड असा वाढला पाहिजे फास्ट.
त्यालाच पळन का?
मग आता आम्ही चाललोय आतमध्ये पाण्यात, पण खूप लेट झालंय, पण भारी दिसतंय थोडं.
व्ह्यू मस्त आहे इथलं ना. तर थोडं पहिल्यांदी इथं लाइटिंग नव्हती तर कसं दिसत होतं, आणि आता वाव किती मस्त दिसतंय, विषयच नाही बाई.
इथं थांबतो मी, फोटो काढ माझा, फोटो काढ माझा, इथं थांबतो मी.
हा हा तसं पण आता तुमचा बर्थडे येणार आहे ना, तर बर्थडे साठी काढून ठेवू. हॅपी बर्थडे जसं का मी केलं तुमच्यासाठी नाही का, त्या टाईप. हे बघा इथला अँबियन्स एकच नंबर आहे. कॅमेरामध्ये एवढं कॅप्चर नाही होते, पण डोळ्याने एवढं सुंदर दिसतंय ना की सांगू शकत नाही.
मी दिसतोय का?
हो दिसतंय.
शाहरुख खानची कशी पोज असते मला शिकव जरा.
थांबा सुंदर आहे.
नाही ना, असं असं आहे ना, असं मग असं.
हा अशीच अशी जमली जमली जमली, आ जमली ना.
अरे सांग ना, हे उड्या मार पाण्यात.
ओ हो माग वा, असं नाही करायचं बरं का, पाण्याला असं लागते. वा माग माग वा. काय
आता मी चाललो,
नाही नाही काही पण नका करू बरं का.
आता मी जम्प करणार खाली.
चुप बसा ना. का बरं काही पण
मला पोहता येतं, हिला पोहता येत नाही. तू जरा साईडला थांब.
मला नका सांगू, तुम्ही ना जायचं वा माग.
का बरं इतका जीव सदाशिव.
नाही हा आहे तुमचा तर नाही माझ्यात, पण माझा आहे तुमच्यात. तर आता आम्ही कपल ब्लॉग मध्ये पार्टिसिपेट करत आहोत. आता बघू काय होतंय ते.
कॉम्पिटिशन आहे आता.
तर कपल्स गेममध्ये तर आम्ही सेकंड आलेलो आहोत. आता बघू, हे फक्त लेडीजची गेम आहे, तर आमचा किती नंबर येतोय किंवा मी आउट होते की विनर होते ते बघू.
आता ट्रेजर हंट गेम घेतोय आम्ही आणि त्याच्यामध्ये लेडीज स्पेशल गेम आहे. मी इथे काही चेअर्स ठेवलेल्या आहेत, या चेअरवर सगळ्या जणी बसलेल्या आहेत आणि या चेअरमधनं मी एक एक चेअर मायनस करणार आहे. मी एक एक गोष्ट अनाऊन्स करणार, तुम्ही जायचंय पब्लिकमधनं ती गोष्ट घेऊन यायची आणि चेअरवर बसायचंय. कुठल्याही चेअरवर तुम्ही बसू शकता, ठीक आहे. मी मायनस करत जाईल, ओके. तर आणि हे ज्यावेळेस पळतील त्यावेळेस म्युझिक लावायचं आहे. तर सगळ्यात अगोदर तुमची गोष्ट जी आहे ती आहे, पण स्वतः जवळचं नाही घ्यायचं. तर 3, 2, 1. सांगितली का मी गोष्ट?
बघा बरं काही तुम्ही उड्या मारते ते.
तर सगळ्यात अगोदर तुम्हाला आणायची लिपस्टिक. लिपस्टिक, म्युझिक. अभी नेक्स्ट जो है वो है ढक्कन, बॉटल का ढक्कन, कौन सा भी.
Happy new year.